नर्मदे हा. हे बघा, आम्ही इंदोर आणि बडवानी हवे, इंदोर आणि बडवानी हवेवरती आहे. हे जे सर्व परिक्रमावासी बसलेले आहेत, हे एक विश्रामाला बसले, विश्रामासाठी बसलेले आहेत. हे सर्व राहत्या तालुक्यातले आहेत.
राहत्या तालुक्यातले आम्ही.
राहता, महाराष्ट्रामध्ये राहता तालुक्यातले आहेत. राहता राहता तालुक्यात राहतात.
आम्ही पुण्यात राहतो, पुण्यात.
हे पुण्यातले, नगर जिल्हा ना? नगर जिल्ह्यातले.
नगर जिल्हा आमचा, पुणे जिल्हा.
हे पुणे जिल्ह्यातले, नगर जिल्हा. तुम्हाला ही जी आपण परिक्रमा करतो, ही परिक्रमा करायला कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं, अगदी आनंद वाटला आम्हाला.
हा?
आनंद वाटला.
चालतोय आम्ही.
हां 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 तर आता हे बघा, हे हे किती. बाबा, तुम्ही कुठचे? गाव कोणतं? मनमाड, नाशिक. नाशिक, नाशिक जिल्हा, मनमाडचे. तर हे जे बसलेले आहेत सर्व, आता हे हा जे आहे ना एकच महिलांचा म्हणजे माता राणींचा ग्रुप आहे. आता हे एक
छत्रपती संभाजीनगरचे.
छत्रपती संभाजीनगरचे, परभणी. हे परभणीचे आहेत. आजी, तुम्ही कुठचे आहेत? हा, वय किती आहे? 75 वय आहे. बघा, 75 वय आहे, 75 वय हे चालतात. हा?
नर्मदे.
नर्मदे यार. तुम्ही कोणत्या गावचे?
संभाजीनगर.
संभाजीनगर. हे पण संभाजीनगरचे आहेत. परभणी. हे सर्व परिक्रमावासी एक आहे ना, एक थंडीचे आहे ना, थंडीचा मोसम आहे. थंडीच्या मोसममध्ये आहे ना सर्व उन्हाला बसलेले आहेत. एक थोडंसं काही ऊन घेतात. ऊन घेतल्याच्या नंतर परत हे चालायला सुरुवात करणार आहे. आता हे आले सकाळीच 5 वाजता उठलेत. 5 वाजता उठून 14 किलोमीटर आलेत. हे बघा, यांनाच माहिती पण नाही 14 किलोमीटर आलेले आहेत यांना.
एकावर चार का चारावर एक?
चारावर एक, एकावर चार, एकावर चार.
आनंद वाटला.
हा. आणि एकदम नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. आमची पहिलेचे.
हा, बघा, ती पहिली घेऊन आले,
हा. हा, यांचे सातवे. हे बघा, या बाबांची सातवी परिक्रमा आहे. नाव काय बाबा आपलं? हा?
हरदे बाबा, हरदे बाबा.
हळदे.
हरदे बाबा.
हरदे बाबा.
आम्हाला घेऊन चाललेले ते.
आणि गाव हो, तुम्हाला घेऊन चालले?
मोहेगाव.
हा, आम्हाला घेऊन चालले, आम्हाला सोबत आहे बाबा.
हा, हे बघा, यांच्या सोबत. तुमची पहिलीच आहे का?
आमची पहिली.
हा बघा, यांची सगळ्यांची पहिली आहे. माझी पण पहिलीच आहे.
हा, मग तेच सगळं दाखवतात आम्हाला.
हा.
आणि बरोबर आमच्या असतात.
आम्ही एकरुख्यात आहे.
गाव जवळ.
गाव कोणतं?
आम्ही पुण्यातले आहे, पुणे जिल्हा, मनसर.
मनसरचे.
हा, गोवर्धन डेअरी.
आमच्या तुम्ही खूप जवळ आहे.
कोण?
आम्ही आणि तुम्ही.
कसे काय?
आम्ही खडकवासला डायरी.
खडकवासले जे.
हा.
बरोबर आहे.
आता हे जाईल का भाऊ?
किती जवळ आहे येवलेवाडीच्या तिथून.
<laughs> तर हा, हे बघा, आता हे सर्व परिक्रमावासी एक ऊन घेण्यासाठी थांबलेले आहेत. मस्त सूर्यदेवता त्यांना थोडं ऊन देत आहे त्यांच्यासाठी. आणि एक थंडीच्या मोसममध्ये आहे ना, चालण्यासाठी काही वाटत नाही. एक 1.5 एक किलोमीटर चाललं किंवा 14 किलोमीटर चालले ते. आता 5ला उठून 8:30 वाजलेत, 2.5 तासामध्ये 14 किलोमीटर आलेले आहेत. बघा यांचं स्पीड किती असेल. आणि आम्ही पण 5:30 ते <laughs> ह्याच्यात आलेलो आहे, एक 7 किलोमीटर. तर आता आम्ही एक बडवानी या ठिकाणी थांबणार आहे, पण आता बघूया काय होते. आता हे तुम्ही कुठे थांबणार आहे?
आम्ही नाही जाणार बडवानी.
नाही, हे नाही, बडवानीला नाही जाणार. ठीक आहे, आम्ही पण शक्यतो कमी. नर्मदे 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 नर्मदे.